सुस्वागतम. ठरलं तर मग मालिकेच्या येणाऱ्या आठवड्यामध्ये अखेर ज्या सत्याची आपण मनापासून वाट बघत होतो ते दोन्हीही सत्य आता एकमेकांसमोर येऊन प्रतिमाची वाचा तर सायलीची स्मृती एकाच वेळी एकाच भयानक घटनेत आणि त्याच अपघाताच्या ठिकाणी कशी पुन्हा परत येते हे या व्हिडिओमध्ये आपल्याला बघावयास मिळणार आहे. प्रतिमाची वाचा परत आणण्यासाठी एक भयानक प्लान करत त्याच अपघाताच्या ठिकाणी प्रतिमाला घेऊन जात प्रतिमाची वाचा आणण्यासाठी तीच घटना पुन्हा प्रतिमाच्या डोळ्यासमोर आणून करायला गेलेले एक भलतेच होऊन आंधळा मागतो एक तर देव देतो दोन डोळे या म्हणीप्रमाणे प्रतिमाची वाचा ही कशी परत येते तर सायलीची स्मृतीसुद्धा त्याच ठिकाणी पुन्हा परत येते हे या व्हिडिओमध्ये आपल्याला बघावयास मिळणार आहे. तरी हा video शेवटपर्यंत नक्की बघा. त्यामध्ये आता सायलीने प्रतिमाला सुभेदारांच्या घरी आणल्यामुळे सगळ्यांना खूप मोठा आनंद झालेला असतो. पण आता प्रतिमाची वाचा गेली असल्यामुळे सगळ्यांना मोठं वाईट वाटतं. तर रविराज म्हणतो की पूर्णाई, प्रतिमा माझ्यासाठी मला माझ्यासमोर आली हेच माझ्यासाठी खूप काही आहे. तेव्हा आता इकडे प्रतिमा मात्र गडबडून गेलेली असते. तेव्हा सायली आता प्रतिमाला आराम करायला वेळ मागते आणि प्रतिमाला घेऊन बेडरूममध्ये जाते. तिथे आता प्रतिमाला समजावून सांगत मन शांत करत सायलीने प्रतिमाला आता आराम करायला सांगितलेलं असतं. आता इकडे सायलीने प्रतिमासाठी पिठले आणि भाकरी केलेली असते. तेव्हा आता पिठलं आणि भाकरी बघून प्रियाचा मोठा जळफळाट होतो. पण पूर्णाई म्हणते की सायली जे करते ते अगदी बरोबर करते, प्रिया तू काही बोलू नकोस. तर आता प्रिया सायलीने केलेलं ते पिठलं भाकरी प्रतिमाला बळजबरीने खाऊ घालण्याचा प्रयत्न करू लागते. पण प्रतिमा काही खात नसते. तेव्हा प्रियाचा हात धरून सायली प्रेमाने तीच पिठलं भाकरी प्रतिमाला आवडीने भरवते आणि प्रतिमाला आपल्या मांडीवरती झोपून सायलीने आता प्रतिमेसाठी अंगाई गीत गायलेलं असतं आणि ते गीत ऐकून प्रतिमाला आता शांत झोप लागलेली असते. आणि त्याच वेळेस पाठीमागून पूर्णाई, रविराज, कल्पना आणि सगळेजण येऊन सायली आणि प्रतिमाची ती एकमेकींसोबतची ती गट्टी बघून तोंडात बोट घातलेलं असतं. आणि आता पूर्णाई सगळ्यांना बाहेर जाण्यासाठी खुणावते आणि आता प्रतिमाला त्या रात्री शांत झोप लागलेली असते. त्यानंतर आता सायली ही बाहेर येते. सायली बाहेर येताच आता रविराज आणि पूर्णाईला सायली म्हणते की सर, आता प्रतिमा आत्या पिठलं भाकरी खाऊन अगदी आनंदात मन मोकळेपणाने झोपल्या, तेव्हा आता त्यांना आराम करू दे. तर आता रविराज आणि पूर्णाईला सायलीकडे बघत खूप आनंद झालेला असतो.
कोण कुठल्या नात्यातली ही पोरगी आणि आज आपल्या प्रतिमाला 20 वर्षापासून आपण वाट बघत होतो, त्या प्रतिमाला आपल्यासमोर घेऊन आली. खरंच या मुलीचे आपल्यावरती खूप मोठे उपकार आहेत आणि ते कशाच्याने आणि कधीच फिटणार नाही, असे आता रविराज बोलून दाखवतो. तर सायली म्हणते की रविराज सर, तुम्ही काय मला परके आहात का? तर आता पूर्णाईने सुद्धा सायलीला मिठी मारलेली असते. तेव्हा आता देवाने सायली तुला प्रतिमाची आणि माझी भेट घडवण्यासाठी या घरात आणलं, असे आता पूर्णाईने सायलीला सांगितलेलं असतं आणि प्रेमाने मिठी मारलेली असते. इकडे आता प्रताप अर्जुन दोघेही म्हणतात की पण प्रतिमा आत्याची वाचा कशी गेली आणि ती आता आपण कशी आणू? तर आता सगळेजण विचार करू लागतात. तेव्हा सायली म्हणते की सर, मला काय वाटतं, प्रतिमा आत्याची वाचा परत आणण्यासाठी ज्या ठिकाणी अपघात झाला होता त्याच ठिकाणी आपण प्रतिमा आत्याला घेऊन जायला हवं. त्या ठिकाणी आपण जर प्रतिमा आत्याला घेऊन गेलो तर पाठीमागचे जसे घडले ते सगळे प्रतिमा आत्याच्या जर डोळ्यासमोर आले तर कदाचित प्रतिमा आत्याची तो क्षण बघून जी स्मृती गेलेली आहे तो क्षण त्याच ठिकाणी तसाच जर बघितला तर प्रतिमा आत्याची स्मृती कदाचित परत येईल असं मला वाटतंय. सगळ्यांना आता सायलीचे ते बोलणे आणि सायलीचा तो प्लान आवडलेला असतो. अर्जुन म्हणतो की मलाही असंच वाटतं. तर रविराजसुद्धा म्हणतो की बरोबर आहे, कदाचित तो अपघात आता प्रतिमाच्या डोक्यात गेलाय आणि त्याचा तिने धसका घेऊन प्रतिमाची स्मृती गेली असेल कदाचित. त्यानंतर आता ठरल्याप्रमाणे आता 2-3 दिवसानंतर प्रतिमाला त्या अपघाताच्या ठिकाणी न्यायचं आता सगळ्यांनी ठरवलेलं असतं. इकडे आता प्रतिमा ही सायलीसोबत अगदी आनंदाने त्याच सुभेदारांच्या घरात राहायला तयार झालेली असते आणि सायलीचा आता प्रतिमाला मोठा आधार मिळालेला असतो. तर त्याच वेळेस सायली आणि प्रतिमाची ती गट्टी बघून तन्वीचा मात्र मोठा जळफळाट होत असतो. इकडे आता नागराजने महिपतची भेट घेऊन प्रतिमा सुभेदारांच्या घरी आल्याचे सांगितलेले असते आणि महिपतची कॉलर पकडून नागराजने आता महिपतला चांगलाच दम भरलेला असतो. पण महिपत म्हणतो की नागराज सेठ, तुम्ही काही काळजी करू नका, प्रतिमा तर त्या सुभेदारांना मिळाली पण तिची स्मृती आणि तिची वाचा सगळं काही गेलेली आहे. तुम्ही काही काळजी करू नका, ती सत्य कधीच बाहेर काढणार नाही आणि ती प्रतिमा त्या किल्लेदाराच्या घरी म्हणजे तुमच्या घरी येणारच आहे. आणि आपण असं काहीतरी करायचं की त्या प्रतिमाची स्मृती कधीच परत आली नाही पाहिजे, तिला जिवंत ठेवायचं पण मरण्याची अवस्था कायम तिच्या तोंडावर तशीच राहिली पाहिजे. कारण त्या किल्लेदाराच्या घरी नागराज शेठ तुम्ही तर आहेच आणि आपला हुकमाचा यक्का म्हणजे प्रिया, ती कधीच प्रतिमाला स्मृती परत येऊ देणार नाही. अशी काही औषधं तिला द्यायचे ना की ती कधीच परत तिला पूर्वीचं काहीच आठवलं नाही पाहिजे. तेव्हा आता नागराजला सुद्धा महिपतची ती आयडिया पटलेली असते. इकडे आता कुणालाही न सांगता गुपित ठेवून सगळेजण आता प्रतिमाला अपघाताच्या ठिकाणी घेऊन जायला निघतात. प्रतिमा मात्र कारमध्ये बसण्यासाठी नकार देते. तेव्हा आता सायली म्हणते की हे बघा, तुम्ही कारने जा, मी पाठीमागून प्रतिमा आत्याला घेऊन येते. तर आता सायली ही प्रतिमा आत्याला घेऊन त्या देवळाच्या रस्त्याने आता येत असते. तर आता इकडे रविराजसुद्धा प्रतिमासोबतच असतो. त्यानंतर आता सायली ही रविराजला म्हणते की चला सर, आपण अगोदर देवीच्या देवळात जाऊन दर्शन घेऊ. त्यानंतर आता सायली आणि रविराज प्रतिमाला घेऊन देवळात येतात आणि दर्शन घेतात. आणि त्यानंतर आता रविराज सायलीने प्रतिमाला अपघाताच्या ठिकाणी आणलेलं असतं. तेव्हा आता पूर्वीप्रमाणे अर्जुन, प्रताप सगळ्यांनी मोठा प्लान केलेला असतो आणि आता एक अपघात घडवून आणायचा आणि तो सीन रिक्रिएट करायचा. तेव्हा आता त्या अपघात कसा झाला हे सगळं अर्जुन लॅपटॉपवर त्या ठिकाणी प्रतिमासमोर दाखवतो. तेव्हा आता तो सीन रिक्रिएट केलेला बघून आता प्रतिमाला मोठा धक्का बसतो आणि प्रतिमाच्या समोर आपली गाडी कशी दरीत कोसळली आणि दरीत कोसळल्यानंतर रविराज कसा गाडीत बेशुद्ध पडला आणि आपण कसे खाली पडून आपण कसे रविराजला बघितले आणि तन्वीला शोधण्यासाठी आपण कसे गेलो आणि तन्वीला आपण कशी हाक मारत होतो हे सगळं सत्य आता प्रतिमाच्या डोळ्यासमोर आलेलं असतं. आणि त्याच वेळेस आता इकडे तो सीन रिक्रिएट करत असताना त्याच ठिकाणी आलेल्या सायलीला सुद्धा ते सगळं आठवू लागतं. आणि ज्या वेळेस आपला सुद्धा असाच अपघात घडला आणि आपण त्या कारमधून कसे बाहेर पडून रडत रडत आई आई असे म्हणत त्या जंगलाच्या दिशेने कसे बाहेर पडलो आणि मंदिराच्या पायऱ्यावर कसे गेलो ही सगळं आता सायलीच्या डोक्यात भिनू लागतं. तर इकडे प्रतिमाच्या डोक्यात सुद्धा तेच भिनू लागतो आणि एकाच वेळी दोघींच्या तोंडातून, सायलीच्या तोंडातून आई तर प्रतिमाच्या तोंडातून तन्वी असे बोलणे बाहेर पडते आणि मोठ्याने आई तन्वी हे शब्द ऐकताच सगळ्यांना मोठा धक्का बसलेला असतो. आणि एका सेकंदात देवी आईने आता सायलीची स्मृती आई अशी हाक मारून तर प्रतिमाची वाचा तन्वी अशी हाक मारून परत आणलेली असते. तेव्हा आता सायलीला देखील सगळं आठवतं आणि प्रतिमाला देखील ते सगळं आठवून ताबडतोब आता लगेचच पूर्णाई ही प्रतिमा समोर येते. पूर्णाईला बघताच आता प्रतिमा म्हणते की पूर्णाई, अगं माझी तन्वी कुठे आहे? तेव्हा आता पूर्णाईच्या डोळ्यातून आनंद अश्रू वाहू लागतात आणि पटकन आता पूर्णाई प्रतिमाला मिठी मारते. आणि इकडे आता अर्जुनला देखील मोठा धक्का बसलेला असतो.
तर आता आई अशी हाक मारताच सायली आणि प्रतिमाचे काहीतरी नाते असल्याचे सगळ्यांच्या समोर आलेले असते. पटकन आता रविराज अर्जुन सायली समोर येत म्हणतात, काय झालं सायली? तर सायली म्हणते की अहो, लहानपणी मी सुद्धा याच जंगलातून बाहेर पडून मंदिराच्या दिशेने मंदिराच्या पायऱ्या चढत रडत रडत गेले होते. माझा सुद्धा अपघात असाच झाला होता आणि त्यानंतर मला मधुभाऊ भेटले आणि मधुभाऊंनी मला आश्रमात आणले. ते सत्य आणि ती सायलीचे ते बोलणे ऐकून मात्र सगळ्यांना मोठा धक्का बसलेला असतो आणि लहानपणीची ती रडत रडत जंगलाच्या दिशेने गेलेली सायली म्हणजे दुसरी तिसरी कोणी नसून तन्वी असल्याच्या सत्याचा मोठा बॉम्ब फुटलेला असतो आणि तेही रविराज पूर्णाईसमोर. तेव्हा आता एकाच वेळी आंधळा मागतो एक तर देव देतो दोन डोळे या म्हणीप्रमाणे सायलीची स्मृती तर प्रतिमाची वाचा देवी आईने पुन्हा 20 वर्षानंतर रविराज आणि पूर्णाईला समोर आणून मिळवून दिलेली असते. तेव्हा आता सायली हीच तन्वी असल्याच्या सत्याचा कसा उलगडा होतो आणि रविराज हा सायलीला कशी तन्वी म्हणून स्वीकार करतो हे बघण्यासाठी आणि ठरलं तर मग मालिकेच्या डेली अपडेटसाठी बेल नोटिफिकेशनवर क्लिक करून आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.